एंडला आणि तदनंतर अफान सुरक्षित पोहोचतोय. यावेळेस दर्जेदार फटका, सीमारेखा पार, 6 धावांसाठी सौरभ याच्या बॅट मधून निघालाय हा षटकार. एंट्री गेटला आपल्याला पाहायला मिळतंय साई श्रद्धा बाग संघाचा पोस्टर बॉय सूरज बाकर, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे ऋषभ बाकर हा देखील आहे, दोघांचं हार्दिक हार्दिक स्वागत. नक्कीच गुलजार गुहागर संघाला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत. 1300 धावसंख्या. सौरभ साखरकर स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळतोय. कतारवरून शादाब माहिनकर नक्कीच गुलजार गुहागर संघाला शुभेच्छा येत आहेत. कतारवरून देखील आपल्या गावच्या स्थानिक संघाचा खेळ पाहिला जातोय गुलजार गुहागर. यावेळेस देखील फटका साधलाय, पाहायचाय डीप मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू ट्रॅव्हल होतोय सीमारेखा पार, 6 धावांसाठी सौरभच्या बॅट मधून लगातारचा दुसरा षटकार.
तू ਲੈ ਆ ਦੇ ਮੈਨੂੰ ਗੋਲਡਨ ਝੁਮਕੇ, ਮੈਂ ਕੰਨਾਂ ਵਿੱਚ ਪਾ ਚੁੰਮ ਚੁੰਮ।
पुन्हा एकदा डीजे ऑपरेटर साहिल राऊत आपल्याला पाहायला मिळत आहेत. येस, रॉयल बाईक पॉइंटचे उत्कृष्ट मेकॅनिकल साहिल राऊत आता मात्र डीजे ऑपरेटर या पेशामध्ये पाहायला मिळत आहेत. प्रतिकेच्या चेंडूवरती पाहायचं आहे, डीप कव्हर्सला झेल पकडला जाईल का? 2 बाउन्सचा चेंडू कलेक्ट केला जातोय अफान बागकर. 2 धावा सुरक्षित पूर्ण. तिसऱ्या धावेसाठी सौरभला धावायचं होतं परंतु नकार दिला गेलाय अफानाच्या माध्यमातून. 2 धावा, 2 धावेने धावसंख्या ट्रबल. धावसंख्या पाहू शकता आपण 21.
पहिल्या चेंडूवरती 2 धावा, 21 धावसंख्येपर्यंत मजल. येणारे चेंडू आहेत 17, धावांची गरज आहे 27. 17-27 असं समीकरण असताना ओव्हर the विकेटने मारा. या चेंडूवरती देखील अलॉंग the कार्पेटचा फटका, चांगला वेगवान थ्रो पाहायला मिळतोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. एकच धाव प्राप्त होते गुलजार गुहागर संघाला. यावेळेस पुन्हा एकदा पूल केलाय, झालंय सक्सेसफुल, बंदा पॉवरफुल, सौरभ ऑन फायर, लगातारचा तिसरा षटकार.
माझी सासू.
आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. इनाया 11 बोरिया आपला निर्णय पोहोचवायचा आहे. बॅटिंग, येस, धन्यवाद. पुन्हा एकदा रिव्हर्स खेळलाय, दर्जेदार स्ट्रोक, सीमारेखा पार, लगातारचा चौथा येतोय सौरभच्या बॅट मधून फाईव्ह स्पोर्ट्सचा षटकार. 20 धावा. हो, आता मात्र डाऊन the leg आहे का? येस, डाऊन the leg. अवांतर चेंडू डाव्या यष्टी बाहेर पकडला जातोय. अवांतर स्वरूपाची एक धाव जोडली जाते. धावसंख्या ट्रबल, धावसंख्या आपण पाहताय स्कोर कार्डवरती 35. 14 चेंडू आणि 13 धावेची गरज. एक हाती खिंड लढवले या वाघानं सौरभ साखरकर याने. ओव्हर the विकेटने मारा प्रतीक. या चेंडूवरती देखील फटका सदलाय, परंतु पाहायचं एलिव्हेशन आहे का? येस, चेंडू सीमारेखा पार, घुटना टेक और लाजवाब सिक्सर देख. 5 चेंडूंवरती 5 लगातारचे षटकार. सौरभच्या रिव्हर्स स्क्रिप्टसाठी या ठिकाणी पारितोषिक जमा झालंय. पाहायचंय येणारा सहावा षटकार असेल का? सौरभ याच्या बॅट मधून पुन्हा एकदा फटका सजलाय, परंतु झेल पकडला जातोय. सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली सौरभ साखरकरच्या माध्यमातून. सलग 5 षटकार, सहावा षटकार देखील खेचण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्या ठिकाणी झेल पकडला जातोय सौरभ याच्या माध्यमातून. 33 धावा, फक्त आणि फक्त 8.